ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. चंद्रपूर शहरात भव्य श्री जगन्नाथ रथयात्रेचं आयोजन. आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ इस्कॉन चंद्रपूर शाखेतर्फे आज दिनांक तीस जून रोजी शहरात श्री जगन्नाथ रथयात्रेचा भव्य आणि भक्तिपूर्ण उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येत आहे. हा उत्सव इस्कॉनचे संस्थापक श्री श्रील प्रभुपाद यांच्या प्रेरणेने दरवर्षी जगभरातील शंभरहून अधिक देशामध्ये साजरा केला जातो. यंदा चंद्रपूर शहरातही या दिव्य परंपरेचं स्वागत श्रद्धेने होत आहे.
रथ व श्री जगन्नाथ, बलराम आणि सुभद्रा यांच्या मूर्ती नागपूर येथून खास या यात्रेसाठी आणण्यात आल्या आहेत. बंगाली कॅम्पमधील काली मंदिरापासून सुरुवात होणारी ही रथयात्रा bus stand, Jatpura gate, Kasturba Chowk, Girnar Chowk, Gandhi Chowk मार्गे पंचतेली हनुमान मंदिरापर्यंत जाईल. मिरवणुकीनंतर सर्व भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं आहे. या उत्सवात सहभागी भक्तांना श्री जगन्नाथाच्या रथाची दोरी ओढण्याची संधी मिळणार असून हे पुण्यकर्म मानले जाते. इस्कॉनचे रमेश बिराजदार महाराज यांनी या यात्रेबाबत अधिक माहिती दिली.
हरे कृष्णा. ही जगन्नाथ रथयात्रा जी आहे, जवळजवळ दीडशे देशांमध्ये प्रभुपादजींच्या कृपेने दीडशे पेक्षा जास्त देशांमध्ये ही रथयात्रा साजरी होत आहे. आणि आणि आज आपल्या चंद्रपूर नगरीमध्ये ही रथयात्रा जवळजवळ चारशे पेक्षा जास्त लोक याच्यामध्ये सहभागी होत आहे. आपण सगळे याच्यामध्ये सहभागी व्हा, भगवंतांचा रथ खेचा आणि आपलं जीवन धन्य बनवा. जय जगन्नाथ, जय बलदेव, जय सुभद्रा माता की जय, श्रील प्रभुपाद की जय.